Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया चिवईच्या भाजीची भजी. त्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी बेसन पीठ, दहा लसूण पाकळ्या, अर्धा वाटी शेंगदाणा, चार मिरच्या, गरम मसाला एक टीस्पून, तिखट एक टीस्पून, हळद एक टीस्पून, धना जिरा पावडर एक टेबलस्पून, तीळ एक टेबलस्पून, मीठ आवडीप्रमाणे, एक लिंबू आणि कढीपत्ता. आता आपण सर्वप्रथम आपण लसूण आणि मिरची ठेचून घेऊ. आता आपण जाडसर मिरची आणि लसूण कुटून घेतलेला आहे. तर आपण आता एका भांड्यामध्ये पीठ घेऊन ते भिजवून घेऊ आणि त्यात हे सगळं मिक्स करून घेऊ. चिवळची भाजी, बेसन पीठ आणि तीळ, तिखट, मीठ, हळद सर्व एकत्र करून आपलं झालेलं आहे. गरम मसाला सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता लिंबू पण पिळून घेतलेला आहे अर्धा. आता आपण ते भजी तळायला घेऊ. तेल तापलेलं आहे. तेल तापलंय का बघण्यासाठी आपण थोडं टाकून बघू. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात ही भजी टाकू.
मिरचीची भजी आपली छान फुगलेली आहे. चिवडच्या भाजी आणि मिरची टाकून केलेली छान मस्त फुगलेली आहे. वासही खूप छान येतोय. मिरचीच्या मिरची लसूण आपण कुटून घेतलेलं आहे आणि लिंबू पिळून घेतलेलं आहे, त्यामुळे या भज्यांची चव खूप छान लागते. टेस्ट तर खूपच भारी लागते. चिवईच्या भाजीची भजी आपली खूप छान तळून झालेली आहे आणि छान खरपूस तळली गेलेली आहे. हे आपण आता एका प्लेटमध्ये काढू. आता आपण भिजवलेल्या पिठाची सगळी भजी काढून घेऊया. असे एक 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 गोल करून तेलात सोडायचं.
आता आपण ही पण काढून घेऊ. बघू शकता किती छान भजी आपली आलेली आहे. रेसिपी आपली बनवून झालेली आहे. पंचवीस भजी यामध्ये झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही. असे तुम्ही पण बनवून बघा, की तुम्हाला चव नक्कीच आवडेल. खूपच छान भजी तयार आपली झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली? या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. Thank you.